मी आज स्वातंत्र्य दिनी शपथ घेतो की मी कधीही कोणत्याही प्रकारचे अंमली पदार्थ मादक द्रव्य किंवा घातक व्यसन स्वीकारणार नाही मी माझे जीवन स्वच्छ निरोगी आणि व्यसनमुक्त ठेवी मी माझ्या मित्रांना कुटुंबाला आणि समाजाला व्यसनापासून दूर राहण्याचा सल्ला देईन मी अंमली पदार्थांच्या दुष्परिणामाविषयी लोकांना जागरूक करण्यासाठी सतत प्रयत्न करीन मी माझ्या परिसरात शाळेत महाविद्यालयात किंवा कार्यस्थळी ड्रग्ज प्रसार होऊ देणार नाही आहारी लोकांना मदत करून त्यांना नव्या आयुष्याची संधी देईल मी ठाम निर्धार करतो की ड्रग्ज मुक्त भारत हा आपला सामूहिक संकल्प आहे मी माझ्या प्रत्येक कृतीतून प्रत्येक शब्दातून आणि प्रत्येक प्रयत्नातून या मोहिमेला बळ देईन मी इतरांना प्रेरित करून व्यसनमुक्त निरोगी आणि सशक्त भारताची निर्मिती करीन जय हिंद